नमस्कार, मी अविनाश, महाराष्ट्र माझामध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत. दर्शको, लोकसभेच्या निवडणुकांच्या रणधुमाळीनंतर थोडीशी विश्रांती घेऊन आपण पुन्हा एकदा महाराष्ट्राच्या विधानसभाच्या निवडणुकांची रणधुमाळी त्या ठिकाणी महाराष्ट्र माझावर सुरू करतोय आणि त्याचा आजचा पहिला भाग आहे आणि तो भाग खरं तर madha विधानसभेच्या निवडणुकीच्या निमित्तानं असणार आहे. खरं तर यंदा माढ्याची लोकसभेची निवडणूक देखील अत्यंत चर्चेची ठरली, चुरशीची ठरली आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहिते पाटलांनी ऐनवेळा घेतलेला निर्णय, त्यानंतर झालेला प्रचार आणि जो निकाल आहे तो आपल्या सगळ्यांच्या समोर आहे. परंतु आता माढ्याच्या लोकसभेच्या निवडणुकीच्या नंतर चर्चा आहे ती म्हणजे माढ्याच्या विधानसभेच्या निवडणुकीची. आतापर्यंत madha म्हणलं की बबनदादा शिंदे आमदार असणार हे समीकरण आपल्या संपूर्ण सोलापूर जिल्ह्यासाठी नवीन नाही. परंतु यंदा मात्र प्रकृती थकल्यामुळं, वय झाल्यामुळं आणि सातत्यानं त्या ठिकाणी परिस्थिती ही शारीरिक परिस्थिती ढासळत असल्यामुळं बबनदादा शिंदे यावेळेला मैदानामध्ये नसतील आणि मग त्या जागेला त्यांचे चिरंजीव रणजित भैया त्या ठिकाणी ही संपूर्ण आमदारकीची धुरा खांद्यावर घेतील अशा पद्धतीची चर्चा, तशा पद्धतीचे बॅनर, पोस्टर, तशा पद्धतीचे व्हायरल मेसेज सध्या सोशल मीडियामध्ये आणि कट्टर शिंदे समर्थकांमध्ये फिरताना चित्र पाहायला मिळतंय. खरं तर बबनदादांचं प्रकृती खालावली, वय झालं, त्यामुळं पाठीमागच्या काही दिवसांपासूनच किंवा काही वर्षांपासूनच ranjit shinde यांनी त्या ठिकाणी सातत्यानं बबनदादा शिंदे यांचं काम बघायला देखील सुरुवात केली आहे. प्रत्यक्षात संपूर्ण madha मतदारसंघामध्ये येत असलेला विकास निधी, विकास कामं यामध्ये आमदार बबनदादा शिंदे यांच्यापेक्षा ranjit shinde यांचा वाटा सध्या जास्त असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. हे सगळं होत असतानाच जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष म्हणून आणि दोन्ही कारखान्याच्या संदर्भाने देखील सातत्यानं ते लोकांच्या संपर्कात असल्याचं चित्र पाहायला मिळतंय. ऊसाचा प्रश्न असेल किंवा पाण्याचा प्रश्न असेल या बाबतीमध्ये ते सातत्यानं शेतकऱ्यांच्या आणि प्रशासनाच्या संपर्कात असल्याचे देखील चित्र पाहायला मिळतंय. मराठा आरक्षणाच्या संदर्भाने देखील त्यांनी बराच दौरा केल्याचं चित्र आपण सगळ्यांनी बघितलंय. त्यामुळे कुठेतरी बबनदादांच्या नंतर त्या ठिकाणी संस्थात्मक पातळीवर चांगल्या पद्धतीचं काम करत असताना कधी जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून, कधी जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष म्हणून, कधी दोन कारखान्याच्या संदर्भानं काम करणं असेल, यामुळे ranjit shinde यांचा लोकांशी थेट संपर्क असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. त्यामुळे जरी बबनदादा म्हणजे madha अशा पद्धतीचं समीकरण असलं तरी मात्र यंदा दादांचं वय झाल्यामुळे त्या ठिकाणी त्यांचे चिरंजीव रणजित भैया मैदानात असतील अशा पद्धतीची चर्चा किंवा तशा पद्धतीचा ठळक मेसेज संपूर्ण शिंदे कट्टर समर्थकांकडून त्या ठिकाणी मिळाल्याचं चित्र पाहायला मिळतं. ही झाली शिंदे यांची बाजू. परंतु शिंदेच्या सोबतच या madha विधानसभेसाठी बरीच नावं अजून देखील मैदानामध्ये आहेत. त्यातलं सध्या चर्चेत जाते ते नाव आहे मिनलताई साठे यांचं. मिनलताई साठे या माढ्यामधून येतात, त्यांच्याकडे ती संपूर्ण madha शहराची जबाबदारी देखील आहे. परंतु त्या ठिकाणी शरद पवारांना मानणारा गट म्हणून देखील त्यांचं नाव आहे आणि एकूण त्यांचं तिकडं जर राजकारण समजून घेतलं तर त्या ठिकाणी अतिशय चांगल्या पद्धतीची तयारी मिनलताई साठे यांनी देखील त्या ठिकाणी या संपूर्ण निवडणुकीमध्ये केल्याचं चित्र पाहायला मिळतंय. मिनलताई साठे नंतर यांचं दुसरं नाव आहे ते म्हणजे sanjay kokate यांचं. sanjay kokate हे त्या ठिकाणी संपूर्ण madha मतदारसंघामध्ये बबनदादा शिंदे यांचे विरोधक म्हणून ओळखले जातात. आधी 2019च्या निवडणुकीमध्ये देखील जवळपास 70,000च्या वरची मतं ही त्या ठिकाणी sanjay kokate यांना मिळाली होती. त्यामुळे sanjay kokate यांचं देखील नाव या संपूर्ण आमदारकीच्या चर्चेमध्ये आहे. ते कशी तयारी करतात, कशा संदर्भानं वरिष्ठांशी संपर्क साधून तिकीट मिळवून आणतात, ह्या सगळ्या गोष्टींवर देखील हा संपूर्ण निकाल त्या ठिकाणी अवलंबून असणार आहे.
तिसरं नाव त्या ठिकाणी आहे ते म्हणजे मोहिते पाटलांच्याच कुटुंबांमधलं. खरं तर आत्ताची लोकसभेची निवडणूक झाली, मोहिते पाटील तिथं खासदार म्हणून निवडून आले. त्यानंतर मोहिते पाटलांच्या कुटुंबातल्या शिवबाबांचं नाव त्या ठिकाणी आमदारकीच्या निमित्तानं चर्चेलं जाते. पंढरपूरचा जो भाग आहे, जो madha विधानसभेला जोडला आहे, तिथं त्यांचा सातत्यानं संपर्क आहे. माढ्याच्या भागामध्ये धैर्यशील मोहिते पाटलांच्या निवडणुकांच्या निमित्तानं मोहिते पाटलांचं एक चांगलं वातावरण तयार झाले. मोहिते पाटलांना मानणारा वर्ग एक वेगवेगळ्या भागांमध्ये पसरलेला आहे. त्यामुळे कुठेतरी यंदा मोहिते पाटील त्या ठिकाणी खासदारही आपला आणि आमदारही आपला अशा पद्धतीची भूमिका घेऊन आपल्याच कुटुंबातला उमेदवार तिथं देतील का, हा देखील प्रश्न या निमित्तानं असणार आहे. आणि चौथं नाव असणार आहे ते म्हणजे पंढरपूर येथून abhijitpatil यांचं. खरं तर अभिजित पाटलांचं नाव माढ्यामध्ये चर्चेला येण्याचं सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे abhijitpatil ज्या पद्धतीचं राजकारण करतायत ती गोष्ट. खरं तर माढ्याचं राजकारण समजून घ्यायचं झालं तर बबनदादांची राजकारणाची पद्धत समजून घेतली पाहिजे. बबनदादांचं राजकारण हे ऊसाचा प्रश्न, साखर कारखानदारी आणि पाण्याच्या प्रश्नाच्या भोवती चालत आलेलं चित्र आपण आतापर्यंत बघत आलोय. खरं तर साखर कारखानदारीच्या माध्यमातून शेतकऱ्यांचा ऊस नेणं, त्यांना वेळेवर दर देणं, चांगला दर देणं ही त्या ठिकाणी बबनदादांची भूमिका आपण आतापर्यंत बघितली. आणि पाण्याच्या बाबतीमध्ये देखील सातत्यानं शिंदे पिता पुत्र त्या ठिकाणी अतिशय चांगलं काम त्या भागामध्ये करतायत. पाणी खेचून नेण्याचं काम त्या भागामध्ये केलं जातं, हे चित्र आपण आजवर पाहिले. आणि या दोन गोष्टींमुळे सातत्यानं तिथं बबनदादा शिंदेंचं त्या ठिकाणी चांगल्या पद्धतीनं त्यांना विजय या संपूर्ण निवडणुकांमध्ये मिळत होता. त्यांच्या विरोधामध्ये लढणारी मंडळी ही त्या ठिकाणी ह्या दोन्ही प्रश्नाला फारसा हात न घालू शकणारी होती किंवा न घालणारी होती. त्यामुळे देखील त्या ठिकाणी बबनदादा शिंदे यांना दरवेळा चांगल्या पद्धतीचं मताधिक्य मिळत होतं. परंतु अभिजित पाटलांनी मात्र हीच गोष्ट ओळखून अतिशय चांगल्या पद्धतीची रणनीती माढ्याच्या संदर्भानं खरं तर आखली होती. माढ्यामध्ये काम करत असताना ऊसाचा प्रश्न महत्त्वाचा आहे हे त्यांना माहीत आहे. त्यामुळे साखर कारखानदारी चालवत असताना विठ्ठल कारखान्यातनं सभासद म्हणून आपल्या भागातल्या लोकांचा ऊस तर घेतलाच, परंतु madha मतदारसंघामधला देखील बराचसा भाग किंवा बराचसा ऊस त्या ठिकाणी आणण्याचं काम हे त्या ठिकाणी abhijitpatil यांनी केले. त्यामुळे ऊसाच्या किंवा साखर कारखानदारीच्या निमित्तानं देखील मोठा वर्ग तिकडे अभिजित पाटलांच्या प्रेमामध्ये असल्याचे चित्र पाहायला मिळते. तशा संदर्भातले बॅनर, पोस्टर, त्यांच्या वाढदिवसाच्या संदर्भात झालेले कार्यक्रम यातून आपण बघितलं की माढामधले लोक चांगल्या पद्धतीने अभिजित पाटलांना अटॅच होतात. दुसऱ्या बाजूला abhijitpatil जी भाषणं करतायत ती जर तुम्ही बघितली तर त्या भाषणामध्ये अतिशय व्हिजनरी अशा पद्धतीच्या गोष्टी त्यांच्याकडून सांगितल्या जातात. आमदारकीची कामं काय असतात, साखर कारखानदारी तर आहेच, पाण्याचा प्रश्न तर आहेच, परंतु त्यासोबत रस्त्याचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील किंवा इतर प्रश्नाच्या बाबतीमध्ये लोकप्रतिनिधींनी काय काम केलं पाहिजे याचा परिपाठ त्यांनी खरं तर शरद पवारांच्या गटामध्ये असताना जी भाषणं केली होती त्यामध्ये त्यांनी तो बोलून दाखवला होता. त्यामुळे कुठेतरी अभिजित पाटलांबद्दल एक आशावाद निर्माण झाला होता. त्यांची वेगवेगळ्या ठिकाणी असलेली साखर कारखानदारी, मित्तलच्या बाबतीमध्ये त्यांनी लढवलेली निवडणूक, पाठीमागं बंद असलेला कारखाना हातात घेणं, पाठीमागची बिलं देऊन यंदाची मार्चपर्यंतची बिलं देणं आणि जोपर्यंत बँकेची कारवाई होत नव्हती ना अडचण येत नव्हती तोपर्यंत कारखाना अतिशय सुरळीतरित्या आणि जिल्ह्यामध्ये ऊसाची स्पर्धा लावून चांगल्या पद्धतीने ऊस गाळप केल्यामुळं अभिजित पाटलांबद्दल एक चांगल्या पद्धतीची लोकप्रियता madha मतदारसंघामध्ये तयार झाली होती. त्याचा देखील फायदा खरं तर त्यांना होणार होता, परंतु तुर्तास तरी abhijitpatil हे त्या ठिकाणी आमदारकीच्या रणांगणापेक्षा कारखानदारी चालवण्यावर जास्त लक्ष देत असल्याचे चित्र पाहायला मिळतंय. सध्या ते त्या ठिकाणी मुंबई असेल, दिल्ली असेल अशा ठिकाणी जाऊन साखर कारखान्याला चांगलं कर्ज कशा पद्धतीने मंजूर झालं पाहिजे आणि मग ऊस उत्पादकांची किंवा तोडणी वाहतूकदारांची बिलं किंवा थकलेल्या रकमा कशा पद्धतीने देता येतील यासाठी त्यांचा प्रयत्न त्या ठिकाणी सुरू आहे. आणि अडकलेली संस्था वाचवत असताना त्या ठिकाणी ही संस्था पुढे देखील सुरळीत चालावी यासाठी सध्या तरी ते कारखान्याच्या भोवतीच फिरताना चित्र पाहायला मिळतंय. परंतु अजून निवडणूक सुरू व्हायला 3 ते 4 महिन्याचा काळ आहे. या संपूर्ण 3 ते 4 महिन्याच्या काळामध्ये जर त्यांना साखर कारखानदारातल्या या बँकेच्या संदर्भातला प्रश्न जर निकाली काढता आला, सुटला, शेतकऱ्याची देणी देता आली तर मात्र abhijitpatil हे मैदानामध्ये असतील. फक्त ते पंढरपूर मंगळवेढा मतदारसंघातून असतील का माढ्यातून असतील ही शंका असली तरी माढ्यातून जास्त असतील अशा संदर्भातली चर्चा सध्या आहे. शरद पवारांना जर त्या ठिकाणी मोठ बांधायची असेल तर अभिजित पाटलांना सोबत घ्यावं लागणार आहे. परंतु सध्या abhijitpatil हे भाजपमध्ये आहेत. अभिजित पाटलांची स्वतःची महत्वाकांक्षा ही आमदारकीची निवडणूक लढवण्याची आहे, तर मग त्यांना भाजप तिकीट देणार का? भाजप तिकीट द्यायचं म्हणलं तर बबनदादा शिंदे हे त्यांच्या मित्रपक्षामध्ये आहेत. असा बराच गोंधळ माढ्यामध्ये अभिजित पाटलांच्या तिकिटाच्या बाबतीमध्ये होणार असला तरी अभिजित पाटलांच्या बद्दल मात्र लोकांमध्ये एक आपुलकी आहे, सहानुभूती आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे त्यांच्या कर्तृत्वावर तिथल्या लोकांचा विश्वास आहे, ही गोष्ट नाकारता येत नाही. त्यामुळे अभिजित पाटलांचं नाव देखील त्या माढ्याच्या संपूर्ण विधानसभेच्या मैदानामध्ये आहे. हे सगळं असलं तरी सध्या मात्र एक नाव ठळकपणाने ह्या संपूर्ण विधानसभेच्या निवडणुकीची तयारी करते, ते नाव म्हणजे खरं तर ranjit shinde यांचं आहे. कारण मी म्हणाल तसं minal sathe यांचं अजून देखील संपर्क बघितला तर तो मर्यादित आहे, तो अजून तसा पंढरपूरच्या भागामध्ये नाही, त्या माढ्यापुरत्या मर्यादित आहेत. sanjay kokate त्या ठिकाणी सातत्याने निवडणूक लढवत असले तरी त्यांना ते यश मिळत नाही. साखर कारखानदारी त्यांच्याकडे नसल्यामुळे कारखानदारीचं काय किंवा शेतकऱ्याच्या ऊसाचं काय हा प्रश्नाचं उत्तर ते देऊ शकत नाही, त्यामुळे ते स्टक आहेत. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मोहिते पाटलांच्या कुटुंबातला उमेदवार, परंतु माढ्यातली जनता एकाच कुटुंबातले दोन उमेदवार स्वीकारणार का? खासदार बी मोहिते पाटलांचा आणि आमदार बी मोहिते पाटलांचा हे समीकरण माढ्यामध्ये चालणार का? माढ्यातली जनता त्याला स्वीकारणार का? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मोहिते पाटलांच्या मनामध्ये अशा पद्धतीने उमेदवार देणं आहे का, हा एक महत्त्वाचा प्रश्न राहतोय. आणि राहिला प्रश्न तो abhijitpatil यांचा राहतोय की अभिजित पाटलांना माढ्यातून निवडणूक लढायची असेल तर त्या ठिकाणी त्यांना तुतारीसोबत जावं लागणार आहे, शरद पवार गटासोबत जावं लागणार आहे. आणि शरद पवार गटाकडे गेलं तर सध्या कारखान्यावर असलेल्या अडचणीचं करायचं काय हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं एका व्यूहचक्रामध्ये खरं तर abhijitpatil अडकलेत असं म्हणलं तर वावगं ठरणार नाही. त्यामुळं हे व्यूहचक्र भेदून abhijitpatil कसं काय बदलले जातात. तर अगदी थोड्या दिवसांपूर्वी लोकसभेच्या प्रचाराच्या दरम्यान त्या ठिकाणी विठ्ठल कारखान्यावर झालेल्या कार्यक्रमामध्ये मला वाटतं फडणवीसांच्या उपस्थितीमध्येच आता अशी परिस्थिती आली आहे की मुलगा वाचवायचा का आई वाचवायचा असा प्रश्न पडलाय. या प्रश्नाला उत्तर देताना किंवा या गोष्टीला उत्तर देताना फडणवीसांना सांगितलं होतं की काळजी करू नका, आपण मुलालाही वाचवू आणि आईलाही वाचवू, त्यामुळे कुठेतरी कारखानाही वाचेल आणि अभिजित पाटलांची आमदारकी त्या ठिकाणी मिळेल अशा पद्धतीचा देखील एक आशावाद त्या ठिकाणी संपूर्ण abhijitpatil यांच्या गटातून असला तरी नेमका मग कुणाकडून आमदारकीचं तिकीट मिळवायचं, भारतीय जनता पार्टीकडून का राष्ट्रवादीकडून? आणि मग भारतीय जनता पार्टीकडून मिळालं तर त्या ठिकाणी बबनदादा शिंदे आणि ती एकत्र लढणार आहे, तिथं करायचं कसं? आणि शरद पवारांच्या गटाकडून मिळवायचं झालं तर मग पुढं कारखान्याला होणाऱ्या मदतीचं करायचं काय, हा सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न त्यांच्या पुढे असणार आहे. परंतु ह्या सगळ्या गोंधळाच्या मध्ये एक माणूस मात्र अतिशय खात्रीनं मैदानामध्ये काम करतोय, तो माणूस म्हणजे बबनदादा शिंदे यांचे चिरंजीव ranjit shinde आहेत. कारण जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून असेल, जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष म्हणून असेल, दोन कारखान्याचा कारभार म्हणून असेल, पाणी प्रश्न असतील, ऊसाचे प्रश्न असतील किंवा इतर प्रश्नाच्या बाबतीमध्ये सातत्यानं ranjit shinde हे जनतेच्या संपर्कामध्ये असल्याचे चित्र पाहायला मिळतं. त्यामुळं कट्टर शिंदे समर्थक असतील किंवा जनता असेल त्यांच्यामधून देखील दादा तुमचं आता वय झाले, तुम्ही विश्रांती घ्या आणि रणजित भैयांना आपण आमदार करू अशा पद्धतीची चर्चा केली जाते. कट्टर समर्थक तशा पद्धतीच्या पोस्ट व्हायरल करतायत. त्यामुळे कुठेतरी आता तरी माढ्यामध्ये ranjit shinde यांचं पारडं वरचढ असल्याचे चित्र प्रचाराच्या बाबतीत तरी दिसतंय. उद्या जनतेमध्ये जात असताना आतापर्यंत बबनदादांनी केलेलं काम, आतापर्यंतची साखर कारखानदारी, पाण्याचा प्रश्न असेल किंवा वेगवेगळ्या संदर्भानं शिंदे कुटुंब ज्या पद्धतीने लोकांमध्ये राहिलं ते यश जर ranjit shinde यांना आलं आणि ranjit shinde आपला आतापर्यंतच्या कामाचा करिश्मा, मग तो जिल्हा दूध संघातला असो, जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून असो, साखर कारखानदारीतला असो, ते जर लोकांपर्यंत पोहोचू शकले, लोकांशी त्यांची नाळ कनेक्ट झाली, लोकांशी त्या ठिकाणी ते संपर्कामध्ये आले आणि लोकांमध्येच ही भावना निर्माण झाली की दादा आता तुमचं वय झाले, आतापर्यंत तुम्ही आमच्या मतदारसंघाची सेवा केली, परंतु आता वयाच्या मानानं विश्रांती घ्या आणि मुलाला मैदानामध्ये उतरावा असं म्हणून जर जनता ranjit शिंदेच्या पाठीमागे राहिली तर ranjit shinde देखील यंदा या मैदानातून आमदार होऊ शकतात, कारण तिथली लोकं शिंदे कुटुंबाशी बांधील आहेत, एकनिष्ठ असल्याचे चित्र बघायला मिळतं. त्यामुळं रणजित भैयांना तुर्तास तरी तिथं वातावरण पोषक आहे. पलीकडच्या बाजूला जर बरीच मंडळी बघितली तर नावं महत्त्वाची चर्चेमध्ये आहेत, परंतु अजून कुणीही प्रत्यक्षात मैदानामध्ये नाही. अर्थात minal sathe यांनी तो त्या ठिकाणी प्रचाराला चांगला चंग बांधलाय, बऱ्याच गोष्टी त्यांच्या बाबतीतून त्या हालचाली त्या ठिकाणी सुरू झाल्या असल्या तरी एक सक्षम नाव पलीकडनं अजून देखील मैदानात नसल्यामुळं ranjit shinde या संपूर्ण प्रचारामध्ये आघाडीवर असतील असल्याचे चित्र तुर्तास तरी पाहायला मिळते. परंतु राजकारण आहे, पुढे काय होईल माहीत नाही, जनता कशी स्वीकारेल हे माहीत नाही, जनता बबनदादांच्या नंतर रणजितदादा बाबतीत काय म्हणेल हा विचार आपण खरं तर जनतेत जाऊन देखील जाणून घेणार आहोत. परंतु तुर्तास तरी ही संपूर्ण माढ्याची निवडणूक त्या ठिकाणी अत्यंत चुरशीची ठरणार आहे हे नाकारता येणार नाही. आणि आपण देखील महाराष्ट्र माझाच्या वतीनं या माढ्याच्या विधानसभेच्या निवडणुकातल्या प्रत्येक अपडेट, प्रत्येक गोष्टी, प्रत्येक आतली कानोसा घेणारी गोष्ट आपण त्या ठिकाणी दाखवणार आहोत. आणि फक्त माढाच नाही तर माढ्यासोबतच महाराष्ट्रातल्या बहुधा सर्व महत्त्वाच्या विधानसभा मतदारसंघामध्ये जाऊन आपण जनतेसोबत ग्राउंड रिपोर्ट करणार आहोत, जनतेशी संवाद साधणार आहोत, राजकीय लोकांची काही अनुमानं काढणार आहोत, त्यांच्याशी देखील संवाद साधायचा प्रयत्न करणार आहोत. आपण बऱ्याच विश्लेषणाच्या बाबतीत त्या निमित्तानं भेटणार आहोत. आणि एकूण ह्या विधानसभेची गणितं चालणार आहेत कशी, याचा कानोसा कसा घ्यायचा, निकाल कसा असणार, चुरस कशी लागणार आहे, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे प्रचार कसा होणार आहे, त्यावर महत्त्वाची म्हणजे लढती कशी असणार आहेत, या सगळ्या गोष्टीच्या संदर्भातले जर तुम्हाला अपडेट पाहिजे असतील, तिथल्या भागातल्या लोकांची मतं जाणून घ्यायची असतील, तुमच्या भागातली लोकं तुमच्या नेत्याबद्दल काय म्हणतात हे जाणून घ्यायचे असेल तर तुम्हाला मात्र आमच्याशी जोडून राहावं लागेल. आणि त्यासाठी महाराष्ट्र माझाला जर आत्तापर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर महाराष्ट्र माझाला सबस्क्राईब करावं लागेल. त्यामुळं विधानसभेची रणधुमाळी लोकसभेप्रमाणे जर बघायची असेल, महाराष्ट्र माझाशी जोडून राहायचे असेल तर महाराष्ट्र माझा या यूट्यूब चॅनलला त्या ठिकाणी यूट्यूबला जाऊन सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, महाराष्ट्र माझाच्या फेसबुक पेजला या, फॉलो करा, महाराष्ट्र माझाच्या इन्स्टा पेजला या, तिथं देखील फॉलो करा. या तिन्ही ठिकाणी तुम्हाला वेगवेगळ्या माध्यमातून, मग कधी लॉंग व्हिडिओ असतील, कधी शॉर्ट्स व्हिडिओ असतील, कधी रील्स असतील, कधी महत्त्वाचे स्टेटमेंट असतील, कधी लाईव्ह सेशन असेल, या सगळ्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं राजकीय घडामोडी तुमच्यापर्यंत त्या ठिकाणी पोहोचवल्या जाणार आहेत. धन्यवाद.